नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. कौशिका भोये बनल्या पहिल्या आदिवासी कातकरी समाजातील डॉक्टर. डहाणू तालुक्यातील गांगणगाव या आदिवासी दुर्गम भागात गेल्या अनेक वर्षांपासून डॉक्टर भोये कुटुंबीय अल्पदरात आरोग्य सेवा देत आहेत. ग्रामीण भागातील अनेक रुग्ण तालुक्याच्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत. अशा दुर्गम आदिवासी भागात जनसेवा क्लिनिक नावाने छोटासा दवाखाना सुरू करून डॉक्टर भोये कुटुंबीयांनी रुग्णसेवा सुरू केली. डॉक्टर कौशिका रमेश भोये या पालघर जिल्ह्यातील पहिल्या आदिवासी कातकरी समाजापैकी एक महिला डॉक्टर मिळवण्याच्या मानकरी ठरलेल्या आहेत. जो समाज अनेक सोयी सुविधांपासून वंचित असताना त्यांचे वडील रमेश भोये हे आरोग्य क्षेत्राशी निगडीत काम करत असल्याने त्यांनी प्रतिकूल परिस्थितीत आपल्या मुलीला वैद्यकीय क्षेत्रात पाठवण्याचं ठरवलं. डॉक्टर कौशिका भोये यांचे प्राथमिक शिक्षण सेंट मेरीज हायस्कूल डहाणू येथे पूर्ण झाले. त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण मुंबईमधील रुपारेल येथून पूर्ण केले. पुढील वैद्यकीय शिक्षण सुमतीबाई शाह आयुर्वेदिक महाविद्यालय हडपसर पुणे येथे पूर्ण करून वैद्यकीय क्षेत्रातील पदवी पूर्ण केली. त्यानंतर गांगणगाव येथे जनसेवा क्लिनिकच्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा त्यांनी अविरतपणे सुरू ठेवली. डॉक्टर कौशिका भोये या आदिवासी कातकरी समाजाच्या पहिल्या महिला डॉक्टर झाल्यानंतर देशाच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. डॉक्टर कौशिका भोये या नेहमीच सांगतात की मी प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण, वैद्यकीय शिक्षण पूर्ण करण्यामागे माझे वडील श्री रमेश भोये यांचे मोठे योगदान आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणूसारख्या दुर्गम भागात आरोग्यविषयक सोयीसुविधा उपलब्ध होत नसल्याने गावपाड्यांमध्ये जात रुग्णांची सेवा करण्याचं कार्य आम्ही करत आहोत. त्यातून जास्तीत जास्त आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचत आहोत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. सोबत निवेदिका रिया पवार.